यंदाच्या अर्थसंकल्पात केंद्रीय अर्थमंत्र्यांनी करदात्यांसाठी मोठी आणि महत्त्वाची घोषणा केली आहे. त्यानुसार येत्या 1 एप्रिलपासून नवा आयकर कायदा लागू होणार आहे. या नव्या कायद्यामुळे कर चोरी करणाऱ्यांना आळा घालण्याचा प्रयत्न आहे. त्याचवेळी जे करदाते नियमित कर भरतात त्यांना दिलासा देण्यात आलाय. नव्या आयकर कायद्यात नेमकं काय आहे, सविस्तर पाहूया या व्हिडिओतून. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी 2026-27च्या अर्थसंकल्पात करदात्यांसाठी अनेक महत्त्वपूर्ण घोषणा केल्यात. त्यातली महत्त्वाची घोषणा ही नवा आयकर कायदा ही आहे. 1 एप्रिल 2026 पासून देशात नवीन इन्कम टॅक्स ऍक्ट 2025 लागू होणार आहे. जुना आयकर कायदा 1961च्या नंतर हा नवा कायदा अंमलात आणण्यात आलाय. या नव्या कायद्यानुसार कर प्रणाली अधिक सुलभ करण्याचा सरकारचा प्रयत्न आहे. या नव्या कायद्यानुसार केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी अर्थसंकल्पात ITR भरण्यासाठी अंतिम मुदत 31 मार्चपर्यंत असेल असं जाहीर केलंय. हा नवा कायदा करदात्यांना मोठा दिलासा मानला जातोय. सरकारनं रिवाइज्ड रिटर्न भरण्याची मुदत वाढवली आहे. जर तुमच्याकडून टॅक्स रिटर्न भरताना काही चूक झाली असेल तर ती सुधारण्यासाठी आता संबंधित वर्षाच्या 31 मार्चपर्यंत तुम्हाला वेळ मिळणार आहे. मात्र मूळ रिटर्न भरण्याची अंतिम तारीख 31 जुलै हीच कायम असणार आहे. तर नॉन ऑडिट बिझनेस आणि ट्रस्टसाठी ही मुदत 31 ऑगस्टपर्यंत असणार आहे. महत्त्वाची बाब म्हणजे उत्पन्न लपवल्यास 100% दंड आकारण्याची घोषणा सरकारनं केली आहे. म्हणजे काय, तर उत्पन्नाची चुकीची माहिती देणं किंवा कर चोरी करणं आता महागात पडणार आहे. जर एखाद्या करदात्यानं जाणून बुजून चुकीची माहिती दिली असं आढळलं तर आता थकीत कराच्या 100% रक्कम ही दंड स्वरूपात त्याला भरावी लागणार आहे. सरकारनं हे पाऊल उचलण्यामागं मोठा विचार केलाय. प्रामाणिक करदात्यांना प्रोत्साहन आणि कर चोरांना चाप लावण्यासाठी हा कडक नियम करण्यात आल्याचं सांगण्यात येत आहे. नव्या आयकर कायद्यानुसार परदेशी प्रवास करणाऱ्यांसाठी मोठी बातमी आहे, कारण आता सरकारनं परदेशी प्रवासासाठी TCS मध्ये कपात केली आहे. परदेशात फिरायला जाणाऱ्यांसाठी ही आनंदाची बातमी आहे. परदेशी टूर पॅकेजेसवर आकारला जाणारा TCS जो पूर्वी 5% ते 20% इतका होता, तो आता थेट 2% इतका कमी करण्यात आलाय. यामुळे परदेश प्रवास स्वस्त होणार असून पर्यटकांवरचा कराचा बोजा कमी होणार आहे. महत्त्वाचं म्हणजे परदेशी मालमत्ता जाहीर करण्याची ही सुवर्णसंधी आहे. ज्या लहान करदात्यांनी आपली परदेशातली मालमत्ता पूर्वी जाहीर केलेली नाहीये त्यांच्यासाठी 6 महिन्यांची विशेष सवलत योजना जाहीर केली आहे. या काळात करदाता आपली मालमत्ता स्वतःहून जाहीर करू शकतो, जेणेकरून भविष्यातली कडक कारवाई त्याला टाळता येईल. तर अनिवासी भारतीयांसाठीही अर्थसंकल्पात मोठी घोषणा करण्यात आली आहे. NRI भारतीयांच्या मालमत्ता विक्रीवर TDS आकारला जाणार आहे. जर एखादा अनिवासी भारतीय भारतात आपली स्थावर मालमत्ता विकत असेल तर आता विक्रीच्या वेळीसच TDS कापला जाणार असल्याची घोषणा अर्थमंत्र्यांनी केली आहे. विशेष म्हणजे या सगळ्यात प्रामाणिक करदात्यांना त्रास होणार नाही असं आश्वासन अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी दिलंय. अर्थमंत्र्यांनी असंही स्पष्ट केलंय की नवीन कर नियमांमुळे कर प्रणाली सोपी होईल आणि सर्वसामान्यांचा गोंधळ कमी होईल.
1 एप्रिलपासून लागू होणारे नवीन नियम आणि फॉर्म्स अशा प्रकारे तयार केलेले आहेत की नागरिक स्वतःहून कोणतीही अडचण न येता कर भरू शकतील. नवीन आयकर कायद्यामुळे करदात्यांना विविध सवलती आणि सुधारित टॅक्स स्लॅब मिळण्याची शक्यता आहे. यामध्ये मध्यमवर्गीय करदात्यांसाठी विशेष सवलती, सोपी कर रक्कम निर्धारण यांसारख्या उपाययोजना करण्यात आल्यात. याशिवाय काही कर नियम सोपे करण्यात आले असून मर्यादा वाढवण्यात आल्यात, ज्यामुळे काही करदात्यांना तात्पुरता आर्थिक दिलासा मिळण्याची अपेक्षा आहे. सरकारच्या या निर्णयामुळे व्यावसायिक, वेतनधारक आणि मध्यमवर्गीय नागरिकांना आपलं कर नियोजन नवीन कायद्यानुसार करण्याची गरज भासणार आहे. एकूणच आयकर कायद्याचा 1 एप्रिल 2026 पासून प्रभावी वापर सुरू होणार आहे. नव्यानं लागू झालेला सुधारित मार्ग करदात्यांसाठी तसंच भारतीय अर्थव्यवस्थेसाठी महत्त्वपूर्ण पाऊल ठरणार असल्याचं बोललं जात आहे. पण या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat.comला सबस्क्राईब करा. धन्यवाद.